स्वामी ओम सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर आज दिवस वेगळाच आहे. तर आज दिवस हा कशा पद्धतीने वेगळा आहे, आजच्याबद्दलची जी वेगळी माहिती आहे, गुपित माहिती आहे, ती कोणाला माहिती नाही आहे आणि ती अजूनही तुम्हाला कुठल्याच व्हिडिओमध्ये कोणीच अजून सांगितलेली नाही आहे आणि आज मी तुम्हाला ती आत्ता उघड करणार आहे. कारण ही जर का गोष्ट आज नाही झाली तर मग नक्कीच पश्चाताप होणार. कारण आजचा दिवसच ही गोष्ट करण्यासाठी आहे. कुठला उपाय आहे का? नाही, उपाय नाही आहे, पण ही एक गोष्ट आहे ती तुम्हाला 100% करायची आहे. आता आज ज्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला गोष्ट सांगणार आहे त्यामुळे काय होणार आहे, तर तुमचं आयुष्य हे बदलणार आहे. उद्यापासनं एक नवीन आयुष्य सुरुवात होणार आहे. आजचा दिवस म्हणजे 9 सप्टेंबर 2025 आणि आज जे घडलं आहे ना ते खूप थोड्या लोकांना माहिती असतं. कारण आज उघडलं आहे एक अद्भुत पोर्टल ज्याला म्हणतात 999 999 पोर्टल, ज्याला 999 पण आपण म्हणू शकतो. आणि हो, हे खूप महत्त्वाचं आहे कारण हा कृतीचा आकडा आहे, जसं मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं. आता आज विश्वाचं गुप्तदार उघडलं आहे आणि जर तुम्ही या ऊर्जेला ओळखलं तर तुमच्या आयुष्यातल्या सगळ्या इच्छा खऱ्या होऊ शकतात. हा दिवस चुकवलात ना तर कदाचित पुढे तुम्हाला फार पश्चातापही होऊ शकतो. तो का? तर आधी समजून घेऊया आधी की 999 पोर्टल म्हणजे नक्की काय, तर थोडक्यात घेऊया बघा. सगळ्यात पहिले तर 9 हा अंक आहे, त्याचा अर्थ म्हणजे पूर्ततः, एखाद्या गोष्टीचं कम्प्लिशन, पूर्ततः एखाद्या गोष्टीचा शेवट. 9 ग्रह असतात बरोबर, आणि 9 ग्रहातला शेवटचा म्हणजे नववा ग्रह. आकडेसुद्धा 1 ते 9 आपण बघतो अंकशास्त्रानुसार. 1 ते 9 म्हणजे 9 सुद्धा शेवट, म्हणजे पूर्ण करणारी गोष्ट. एका सायकलचा शेवट म्हणा किंवा एका नव्या आणि एका प्रवासाची सुरुवात, म्हणजे 9 पासून परत पुढे काय येतं, 1, म्हणजे नवीन गोष्टींची सुरुवात. याला आपण म्हणतो एंजल नंबर 999, कारण इथे काहीतरी गोष्ट तुमची संपलेली आहे आणि तुम्हाला आता नव्याने काहीतरी सुरुवात करायची. हा कॉम्बिनेशन फारच क्वचित मिळतो आणि जेव्हा मिळतो तेव्हा तो दिवस फारच प्रचंड शक्तिशाली असतो. आजचा दिवस म्हणजे जुन्या दुःखाला अलविदा म्हणायचं आणि नव्या आनंदाचं स्वागत करायचं. आणि त्याचबरोबर आणखीन एक खास वैशिष्ट्य आहे बरं का आजच्या दिवसाची, म्हणजेच मंगळवार आहे बघा. मंगळवारचा आकडासुद्धा 9च असतो. मंगळवार म्हणजे हनुमानाचा दिवस. हनुमान म्हणजे शक्ती, भक्ती आणि संकटमोचन. आणि आज जर आपण मारुतीची प्रार्थना केली तर 999 पोर्टलची ऊर्जा ही दुप्पट तिप्पट अगदी 100 पट होऊन जाते आणि ती आपल्याकडे येते. आणि याचं महत्त्व तुम्ही असं समजा, जणू विश्व तुमच्या सर्व इच्छा, सगळं म्हणणं ऐकायलाच बसलेला आहे आणि हनुमान मारुतीराया तुम्हाला त्यासाठी ताकद देणार आहे.
आणि हाच दुहेरी आशीर्वाद किंवा दुप्पटीने आशीर्वाद असणार आहे. आता एकदा विचार करा, तुमच्या मनातलं सगळ्यात मोठं स्वप्न काय आहे? नवीन घर, मुलांचं यश, नवीन गाडी, जॉबमध्ये प्रमोशन, लग्न जमणं, संतती प्राप्ती का आर्थिक स्थैर्यता? या सगळ्या गोष्टींबाबत आपण तर बोलतच असतो. पण आज विश्व म्हणजे ब्रह्मांड समोर उभं आहे तुमच्यासमोर आणि ते म्हणतंय की माग, तू बोल, तू फक्त सांग तुला काय हवंय. आणि जर तुम्ही आज गप्प बसलात ना तर ही सुवर्णसंधी हातातून निघून जाणार आहे. आणि म्हणूनच मी तुम्हाला सांगते की हा दिवस अजिबात सोडू नका. आता याचा उपयोग कसा करायचा, तर आजच्या दिवसाची सुरुवात म्हणा किंवा अर्धा दिवस तर निघून गेलाय, तर उरलेल्या दिवसामध्ये काय करायचं? तर आजचा दिवस हा खासच आहे, मग खास गोष्टीच करायच्या. आणि काय करायच्या? सगळ्यात पहिली स्टेप, जुन्या गोष्टी विसरून जायच्या. जुनं दुःख सगळं जे असेल ते सगळं विसरून जायचं. जुना राग, वैर, तक्रारी, भांडण, तंटे, काय असेल सगळं वैर सगळं आज संपवा, आज सगळं संपवा. त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे स्वतःला सांगा की मी नवीन सुरुवातीसाठी तयार आहे, मी नवीन सुरुवात करत आहे, सगळं जुनं मी विसरलेले आहे. तिसरी गोष्ट म्हणजे तुमची इच्छा अगदी स्पष्ट, अगदी अगदी स्पष्ट असायला हवी, ज्यामध्ये दुसर नको की होईल का, असेल का, काय होईल असं नको, स्पष्ट हवी. कारण विश्वासाला म्हणजे विश्वाला जर जेवढं आपण ब्रह्मांडाला जेवढं क्लिअर सांगू ना की मला हे मिळालंय, आता तू तुझं पुढचं बघ, तितकंच विश्व तो पटकन आपल्याला आणून देतो, पटकन आपल्याला करून देतो. कारण विश्व म्हणजे ब्रह्मांड तुम्हाला फक्त ऐकायला बसलाय. तुम्ही म्हणतात ना काय माझं असंच होतं, माझं काही नीट होत नाही, मग तो नाहीच करत ना. तुम्ही जेव्हा म्हणाल माझं सगळं अगदी मस्त चाललंय, तो मस्तच चालू देतो. असं असतं त्याच्या मागचं गुपित. आता काय तुम्हाला करायचं आहे तर स्पष्ट बोलायचं आहे, स्वतःला सांगायचं आहे, जुनं विसरायचं आहे आणि स्पष्ट पद्धतीने ब्रह्मांडाला क्लिअर अँड कट सांगायचं आहे. मला असं हवं आहे, हवं आहे पण नाही, माझं हे आहे, तुझं तू पुढे बघ, असं. आता मी तुम्हाला सांगणार आहे की आजचा सर्वात महत्त्वाचा भाग म्हणजे आज काय करायचं. आज रात्री नक्की 9 वाजता किंवा 12च्या आत लाल फूल आणि गंध समोर घेऊन बसायचं. आपल्या डोळ्यासमोर मारुती रायाचा फोटो ठेवायचा आहे किंवा मूर्ती ठेवायची आहे किंवा रात्री मंदिरात गेलात तरी चालेल. आज मंगळवार आहे, बरेचशी लोकं मारुतीच्या मंदिरात जातात, तिकडं गेलात तरी चालेल. 9 वेळा तिथे उच्चार करायचा आहे, ओम हनुमंते नमः, ओम हनुमंते नमः या मंत्राचा फक्त आणि फक्त 9 वेळा डोळे मिटून उच्चार करायचा आहे. प्रत्येक वेळी मंत्र म्हटल्यावर मनात तुमची इच्छा कल्पना करायची आहे. उदाहरण, जर तुम्हाला नवीन घर हवं असेल तर त्या घरात तुम्ही राहत आहे, तसं इंटिरियर आहे, तसं सोफा आहे, तसा बेडरूम आहे, तशी किचन आहे, असं तुम्हाला इमॅजिन करायचं आहे. आणि जर तसा पैसा हवा असेल तर हातात पैसे आहेत, तिजोरीमध्ये 1 लाख 2 लाख पडलेले आहेत, एवढे नाही म्हणजे हवा असायलाच हवे, मग मी तर 5 लाख म्हणणार आहे. तर हातात पैसे आहेत, माझ्या बँक बॅलन्समध्ये माझ्याकडे 10 लाख रुपये सेव्हिंग्जमध्ये पडलेले आहेत, अशा पद्धतीने अनुभवायचं आहे. आणि त्यानंतर मग मुलाचं यश हवं असेल तर मुलगा स्टेजवर बक्षीस घेतोय, डोळ्यासमोर त्या गोष्टी आणायच्या आहेत. आणि ब्रह्मांडाला तुमच्या ह्या भावना सगळ्या दिसतात, या त्याला बिंबून द्यायच्या आहेत. आणि हा उपाय साधा सोपा जरी वाटला तरी आजच्या दिवसासाठी याची ताकद हजार नाही, लाखो नाही, करोडो नाही, त्याहीपेक्षा जास्ती पटीने आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आजच्या दिवशी मनापासून इच्छा व्यक्त केली त्यांना पुढच्या 9 दिवसात नक्कीच काहीतरी संकेत मिळणार आहे. कुणाला अनपेक्षित फोन येईल, कोणाला नवीन ऑफर मिळेल, कोणाचं काम अडकलेलं पुढं सरकायला लागेल. याच या गोष्टीची खरी जादू आहे. आणि हे दार सगळ्यांसाठी उघडलेलं आहे, त्यामुळे जुनं विसरायचं आहे, नवीन सुरू करायचं आहे. फक्त ज्यांना विश्वास आहे, श्रद्धा आहे, त्यांनाच या ऊर्जेचा आशीर्वाद मिळणार आहे. तर आजचा दिवस म्हणजे आयुष्यातला टर्निंग पॉईंट. म्हणूनच हे गुपित फक्त फार थोड्या लोकांना माहिती असतं की जुनं सोडून नवीन सुरू करायचं, असंच काही नवीन सुरू होत नसतं. त्यामुळे आता तुम्हाला कळलेलं आहे की काय करायचं आहे. आता फक्त हे ऐकलं म्हणून थांबायचं का, तर नाही, कृती करायची आहे. सकाळीच सांगितलं, कृतीचा दिवस आहे आज. तर आज रात्री 12च्या आत हा उपाय नक्की करायचा आहे. तारीख बदलायच्या आधी करायचा आहे. आणि जेव्हा तुमची इच्छा पूर्ण होईल तेव्हा लक्षात ठेवा, हे ब्रह्मांड तुमच्यासाठी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करण्यासाठी तयार आहे. आता काय करायचं आहे, कमेंटमध्ये जरूर सांगायचं आहे की तुम्ही तुमची कोणती इच्छा प्रकट केली आहे. बरं, डायरेक्टली नाही सांगायचं आहे बरं का, फक्त आणि फक्त 999 आणि श्री स्वामी समर्थ लिहायचं आहे. म्हणजे तुम्ही इच्छा मागितली हे मला कळणार, कारण तुम्ही लिहिलं म्हणजे पुढच्या लोकांना त्याची प्रेरणा मिळणार आणि तेही त्यांच्या इच्छेसाठी कृती करणार. चला पुन्हा भेटूया पुढच्या छान अशा वेगळ्या रहस्यमय विषयासोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.